दिलेली आहे.
नाही साहेब, अरे रुको एक मिनिट, मासाहेब के साथ व्हिडिओ अरे पण मासाहेबांसोबत जाऊ देत की हो, असं काय करता मॅडम?
सचिन इधर रे.
आवाज येतो पण दाबून ठेवायचं का? नाही नाही, दादा निर्विवाद, दादांनी काम केलं हो तिथं, असं आहे. आता ते ह्यांचं नाव काय ते, हां, योगेंद्र, त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं, इकडं तिकडं, त्यांनी आपलं तसंच राहावं. ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही. आणि ज्यांनी अजितदादांसारख्या व्यक्तींनी काम केलं आहे, आणि कसं असतं, हौशे नवशे गवशी असतात ना, निवडणुकीच्या काळात अनेक लोकं उभं असतात, कोणतरी म्हणतं अरे धार तू उभं, मग पवारसाहेबांनी सांगितलं तर कोण नाही तर त्याला बळीचा बकरा केला, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटलं.